राज्यातील कोरोना व्हायरसबाबत मोठी अपडेट. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, संख्या वाढत असली तरी घाबरून जाऊ नका. गेल्या काही दिवसांपासून राज्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होताना दिसत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत आतापर्यंत 53 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत, तर पुण्यातही कोरोनाचे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालं असून कोरोना व्हायरसची दहशत पुन्हा एकदा डोकेवर काढताना दिसतीये. या पार्श्वभूमीवर राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. कोरोना रुग्णांची संख्या वाढत असली तरी घाबरून जाऊ नका असं आवाहन त्यांनी केलंय. ते मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. राज्यात कोरोना वाढतोय अशा बातम्या मी पाहतोय, परंतु राज्यात कोरोना वाढला तरी घाबरण्याचं काम नाही. सगळ्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढलेली आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं ते म्हणाले. सध्या आरोग्य विभागाकडून मॅपिंग सुरू आहे. राज्य शासन सर्व आजारावर काम करण्यासाठी आणि उपचार करण्यासाठी सक्षम आहे. केईएम रुग्णालयातील ज्या 2 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला तो कोरोनामुळे झालेला नाही. या दोन्ही रुग्णांना सहव्याधी असल्यानं त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे रुग्णांची काळजी घ्यावी लागते असेही प्रकाश आबिटकर यांनी सांगितलंय.
आपल्या सगळ्यांची वाढल्यामुळं कोरोना आता जरी असला, कारण आता जरी आपण बघितलं तर स्वाईन फ्लू जो आहे तो 15 वर्षांपूर्वी, 15-16 वर्षापूर्वी स्वाईन फ्लू होता. तो स्वाईन फ्लूचे पेशंट आजही आढळतात, परंतु त्याचं एकूण प्रमाण जे आहे ते खूप कमी झालं आहे. आता कोरोनाचं सुद्धा ज्या पद्धतीनं आपली प्रतिकारशक्ती वाढली त्यामुळे या सगळ्या गोष्टीला घाबरण्याची काही गरज नाही. अजिबात अशा सगळ्या गोष्टींवरती, अफवांवरती विश्वास ठेवण्याची गरज नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.